नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला सकाळ झाली की सुट्टी दिवशी हा प्रश्न असतो की मुलांना ब्रेकफास्टला काय द्यायचं. चला तर मी एक घरच्या घरी मी तुम्हाला सँडविचची रेसिपी सांगणार आहे. यासाठी मी काय केलं आहे, पहिल्यांदा गॅस चालू केला आहे आणि त्याच्यावर मी तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आता आपल्याला तूप टाकायचं आहे आणि ब्रेड आहेत ते आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचे आहेत आणि दोन तीनदा वर खाली उलते पालते करायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं तर ब्रेड क्रिस्पी होतात. आपल्याकडे हे टोस्टर जरी नसेल तर आपण तव्यावर पण घरच्या घरी सँडविचसाठी ब्रेड आपण कडक करू शकतो. काही जणांना कडक ब्रेड आवडतो तर काही जणांना सॉफ्ट आवडतो. तुमची इच्छा असेल तर तुम्हाला जे जसे आवडतं तसं तुम्ही करा. वरतून पण आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. आता आपल्याला कमी गॅसवर सँडविचसाठी लागणारा ब्रेड हा कडक कुरकुरीत होऊ द्यायचा आहे. खायला पण खूप खमंग लागतो हा. आणि मी हा घरच्या मिक्स व्हेजपासूनच हा बनवलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यासाठी कांदा कट करायचा आहे. गोल कांदा कट करायचा आहे आपल्याला sandwich बनवण्यासाठी. बारीक अशा पातळ स्लाइसमध्ये आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. मुलं फार आवडीनं खातात. मुलांना sandwich, पिझ्झा, बर्गर हे बाहेरचं खायला आवडतं, पण आपण शक्यतो मुलांना बाहेरचं खायला द्यायचं नाही. घरच्या घरीच आपण त्यांना काही गोष्टी बनवून दिल्या पाहिजेत, नाहीतर मुलांना पोटाचा त्रास पण लवकर व्हायला चालू होतो. त्यानंतर आम्ही टोमॅटो घेतला आहे आणि जेवढं टोमॅटो लागते तेवढं आपल्याला पातळ स्लाइसमध्ये गोल असं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला कोबीचं मी अर्ध पान घेतलेलं आहे आणि ते पातळ असं मी कोबीचं पान चिरणार आहे. मुलं बाहेरचं खात्यात म्हणून आपण त्यांना बाहेरचं खाऊ न घालता आपण काही गोष्टी घरच्या घरी गोडी निर्माण केली पाहिजेत आणि घरच्या घरी मुलांना पौष्टिक असं आपण काही काही बनवून दिलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये मुलं काय करतात, कोबी खात नाहीत, कधी कोथिंबीर खात नाहीत, कोणी कांदा खात नाहीत. तर ज्यावेळेस आपण काहीतरी घरच्या घरी बनवतो आणि त्याच्यात हे मिक्स करून देतो ना, त्याच्या वेळेस मुलं हे आवडीनं खातात. आता मी कोथिंबीर पण सँडविचसाठी कट करून घेतलेली आहे. कांदा आपल्याला पातळ असा सुट्टा करून घ्यायचा आहे. कांदा, टोमॅटो, कोबी आणि बारीक अशी चिरलेली कोथिंबीर आता बनवून तयार आहे. त्यानंतर तोपर्यंत आपला ब्रेड पण इकडं तव्यावरती कुरकुरीत होतोय. कधी कधी काय होतं तर जास्त वेळ जर तव्यामध्ये राहिला तर तो काळा होतो, तरी पण टेस्टला खूप कुरकुरीत झाल्यानंतर दिसायला काळा दिसतो, पण खायला खूप चविष्ट होतो. माझ्याकडून एक काळा झालेला आहे, पण तो खायला खूप छान लागतो, मुलं तेही खातात.
शक्यतो काय करायचं आहे, तव्यावर आपण ज्यावेळेस ब्रेड गरम करायला ठेवतो ना, सारखं उलटत राहायचं आहे, नाहीतर एका ठिकाणी जास्त राहिल्यामुळे जास्त काळी साईड होते. आता मी sandwich तयार करण्यासाठी ग्रीन चिली सॉस वापरणार आहे. त्यानंतर आता आपल्याला टोमॅटो सॉस पण वापरायचा आहे, म्हणजे टोमॅटो केचप पण मी घेतला आहे थोडंसं. आता कुरकुरीत ब्रेडवर आपण ज्यावेळेस सॉस घालतो आणि मिक्स भाज्या, त्याच्यामध्ये सिमला मिरची पण टाकू शकतो आपण. तसेच आपण वरून ह्याच्यावर बटर पण टाकू शकतो अजून पण, ज्याला जसं आवडतं तसं तुम्ही करू शकता. ह्याच्यामध्ये काही जण पनीर पण खिसून टाकतात, ज्याला आवडते ते पनीर पण खिसून टाकू शकता. आता सॉस सगळीकडे आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला कोबी थोडा थोडा करून सगळीकडे स्प्रेड करायचा आहे. कोबी झाल्यानंतर आपल्याला जे काही ठिकाणी जास्त कमी जास्त वाटतं तिकडे टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक एक गोल असा कांदा सगळीकडे ठेवायचा आहे. त्यानंतर टोमॅटोच्या पाकळ्या आहेत चिरलेल्या, उभ्या गोल चिरलेल्या, त्या पण आपल्याला ठेवायच्या आहे. त्यानंतर कोथिंबीर आपल्याला वरून टाकायची आहे. ज्यावेळेस ह्या स्लाइस आपल्या व्यवस्थितपणे बनवून तयार होतात, त्या बनवल्यानंतर पण आपण तव्यावरती ठेवू शकतो, पण माझ्या कुरकुरीत झालेल्या आहेत त्याच्यामुळे मी ठेवणार नाही. त्याच्यामुळे माझा एक ब्रेड आहे तो थोडा काळा झाला आहे, त्याच्यामुळे जास्त कुरकुरीत पण झालेला आहे, त्याच्यामुळे मी काही तव्यावर ठेवला नाही. तुमचा जर कुरकुरीत झाला नसेल तर तुम्ही तव्यावर ठेवू शकता. आता एका प्लेटमध्ये मी काढून दाखवते. खूप छान थोडासा काळा झाला आहे पण चवीला खूप छान लागतो. तो एका साईडनं थोडासा जास्त भाजला गेला आहे, पण तुम्ही शक्यतो काळजी घ्यायची. ज्यावेळेस आपण तव्याचा वापर करतो त्यावेळेस पटापटा वरून खाली म्हणजे उलथा पालथा करत राहायचं आहे. त्यामुळे काय होतं तर कडकपणा जास्त येतो. गार्निशिंगसाठी आपल्याला वरून सॉस टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता विकतपेक्षा पण खूप छान असा हेल्दी sandwich आपला घरच्या घरी बनवून तयार झालेला आहे. बाहेरचे sandwich मुलांना आवडते, पण घरच्या घरी असे sandwich केलं तर मुलं बाहेरचे पदार्थ मागणार नाहीत. त्याच्यामुळे शक्यतो आपण घरच्या घरी प्रत्येक पदार्थ मुलांना दिला पाहिजे. आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली सांगायला विसरू नका आणि आमच्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.